Himayatnagar नगरपंचायत काँग्रेस पक्षाच्या प्रचार कार्यालयाचं हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते उद्घाटन झालं. प्रथम माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी सपकाळ यांचा सत्कार केला. नंतर नांदेड जिल्ह्यातील नेत्यांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला, परंतु माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी पक्ष सोडला नाही, तर आजही पक्षासोबत राहून काँग्रेस पक्षाचा गड स्वबळावर उभा केला, हीच त्यांची एकनिष्ठा आहे, असं यावेळी सपकाळ म्हणाले. हिमायतनगर शहरातील मतदार जनता जवळगावकरांच्या पाठीशी असून नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्षासह सर्व नगरसेवक निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
बहिणींना केवायसीच्या लाईनीत उभं केलं. तेव्हा हे मुद्दे आहेत आणि ही आमची मागणी आहे.
तुम्ही परिस्थिती काय सर सध्या जिल्ह्यात? काँग्रेसची परिस्थिती काय आहे सध्या जिल्ह्यात?
महाराष्ट्रामध्ये फार जोरकस स्वरूपामध्ये आम्ही लढत आहोत. लढणं आमचं काम आहे आणि आम्ही ते काम करत आहोत. Thank you.
November November अखेर लाडकी बहीणचा हप्ता पडणार आहे. बिहारसारखी परिस्थिती होणार आहे.
त्यांनी काय करावा त्यांचा विषय आहे, मात्र त्यांच्या आश्वासनांना त्यांच्या आश्वासनांना लोकांनी आता ओळखलेलं आहे. नोकरदारांच्या पत्नीला ही योजनेचा लाभ मिळाला आणि योग्य लोक जे आहेत, योग्य जे लाभार्थी ते बाजूला ठेवले. पण या योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे.
हिमायतनगरच्या नगरपंचायतमध्ये माजी मुख्यमंत्र्यांनी ऐनवेळी भाजपचा उमेदवार दिला नगराध्यक्ष पदासाठी, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
त्यांचं पॅनल पूर्ण उभं करू शकले नाही. काँग्रेसने त्यांना त्यांच्या घरात दोन मुख्यमंत्रीपद दिलं, बदबद त्यांना पद दिले, केंद्रीय मंत्रीपद त्यांना मिळाले, मात्र त्यांना त्यांच्या जिल्ह्यात स्वबळावर पूर्ण लोक सापडत नाही. यातच त्यांचं काय कर्तृत्व असेल ते समजून घ्यावं.
सर, काही वेळेस शिवसेना फुटीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीचे चर्चा होत असतात. का- अं, भविष्यामध्ये हे पक्ष पुन्हा एकजुटीने काम करू शकतील का?
या पक्षांना देवेंद्र फडणवीस त्यांच्यासोबत असणाऱ्या शिंदे आणि अजित पवार या त्यांच्या दोन्ही गटांना ते फोडणार आहेत आणि दोन हजार एकोणा एकोणतीसची निवडणूक भारतीय जनता पक्ष या मित्र पक्षाशिवाय लढणार आहे. Thank you.
Ashok Chavan म्हणाले की माधवरावला मोठं केलं, परंतु ते काँग्रेस माझ्यासोबत आले नाही.
ते इमानदार आहेत, ते स्वाभिमानी आहेत, ते गद्दार नाहीत आणि पक्षाची ध्येय धोरणासोबत राहतील. तुम्हाला एवढं देऊन तुम्ही गेलात, आता काँग्रेसचे लोक आम्हाला म्हणायला लागले की आम्हाला असा वनवास द्या की आम्हाला आमच्या घरात परिवारात आमदारकी द्या, आम्हाला मुख्यमंत्री पद द्या. त्यामुळे एकंदरीत ते काय गेले नाही गेले हे सर्व जाहीर आहे. आमच्यासोबत असणाऱ्या लोकांचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यांच्या प्रामाणिकपणाचा जो मुद्दा आहे हा प्रामुख्याने या ठिकाणी अधोरेखित करावा.
सर, प्रसार माध्यमाच्या वतीने काही आवाहन करणार आहात का आपण?
आम्ही हेच जी आमची मुद्दा आहे बाजू ही जोरकस पद्धतीने मांडावी ही अपेक्षा आहे. Thank you.